बेडग येथे मारहाणीत एक जण जखमी, मिरज ग्रामीण पोलिसात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील बेडग येथे एकास गुप्ती आणि लोखंडी रॉडने मारून जखमी केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास मरगुबाई चौक येथील नेताजी गोसावी यांच्या घराजवळ ही घटना घडली. जखमी गणेश संजय जाधव वय सत्तावीस राहणार बेडग यांनी पोलिसात फिर्याद दिली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी उमेश शिवाजी जाधव, महेश शिवाजी जाधव, शांताबाई शिवाजी जाधव, देविका चेतन मुळेकर, शिवाजी रामचंद्र जाधव सर्व राहणार बरगुबाई चौक बेडग या पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की नेताजी गोसावी या सिव्हिल हॉस्पिटल येथे बघण्यास गेल्याचा राग मनात धरून संबंधितांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी गुप्तीने डाव्या हातावर व पाठीवर मारण्यात आले. लोखंडी रॉडने डोक्यात मारून जखमी केलं. पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.